नमस्कार, माझे नाव भरत सांजी गावित. माझे शिक्षण BA BPEd झाले आहे. मी खर्डीपाडा या गावचा रहिवासी आहे. सर्वप्रथम मी केशवसृष्टी ग्राम विकास योजनेचा आभारी आहे, कारण त्या संस्थेने आम्हाला पाणी उचलून दिलेलं आहे म्हणून. तर सर्वप्रथम कैलास कुरकुटे आमच्या गावामध्ये आले. त्यांनी आमच्या गावाची बैठक घेतली. आमचं सुरुवातीला गावाचं स्थलांतरित बघून त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वतःच्या जवळ नदीला भरपूर पाणी आहे आणि त्या नदीतून तुम्ही काहीच करू शकत नाही, तर इतकं पाणी असून ते वाया जर जात असेल तर तुम्ही काय कामं करता. म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पाणी देतो, तुम्ही फक्त काम करायची जिद्द ठेवा. म्हणून आम्हाला इथून 5 मिनिटावर नदी आहे आणि त्या नदीवर सोलर पंप बसवलेले आहेत. ते त्याच्यातून एक 7.5 HPचा आहे आणि एक 10 HPचा पंप आहे. एक ठिकाणी 24 प्लेट आहेत आणि एक ठिकाणी 32 प्लेट आहेत. अशा एकूण 56 प्लेटवर आम्हाला 18 शेतकऱ्यांना पाणी उचलून दिलेले आहे. तर ह्या पाण्यातून आम्हाला 18 शेतकऱ्यांनी वेगवेगळी पिकांची लागवड केली आहे. ह्या लागवडीतून मुळा, पालक, मेथी ह्या हळव्या पिकातून प्रत्येक शेतकऱ्यांना 5-5 हजाराचं प्रॉफिट झालेलं आहे. आणि अजूनही आमच्या शेतामध्ये हिरवळ दिसते, म्हणजेच आमच्या अजून 10 ते 15 हजार निव्वळ प्रॉफिट होईल. कारण हे भाजीपाला आम्ही आजूबाजूच्या गावांना विकतोय. सुरुवातीला हाच भाजीपाला आम्हाला बाहेरून विकत आणावा लागत होता. आज आमच्याकडून बाजूला मागणी आहे की आम्हाला भाजीपाला द्या, कारण आम्ही कुठल्याही प्रकारचा खत वापरत नाही. ऑर्गॅनिक म्हणजेच जे शेणखतावरच आम्ही भाजीपाला करतोय, म्हणून ते बाजूला मागणी आहे. तर तेच आज आमच्या शेतकऱ्यांना भरपूर त्याचा फायदा झालेला आहे. कारण जर समजा आपल्या भाजीपाला मागणी जर बाजूला असेल तर आपण आपल्या शेतात का भाजीपाला पिकू नये. तर सुरुवातीला हे आमचं पहिलं वर्ष आहे. या वर्षात जो जो भाजीपाला चांगला येईल तो भाजीपाला आम्ही पुढल्या वर्षी जास्त करू आणि बाहेर एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न करू. कारण ह्या वर्षी आम्ही अनुभव घेतलेला आहे आणि पुढल्या वर्षी आम्हाला याच्यातून कोणतं पीक निवडावं हे किंवा जे चांगलं येईल पीक त्याचीच लागवड करू आणि आम्ही आमच्या शेतातच थांबू. कारण बाहेर स्थलांतरित न होता आज आमचं पूर्ण स्थलांतरित थांबलेलं आहे. तर म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारे बाहेरच्या भाजीपाला विकत न आणता आज आम्ही आमचाच वापरतोय. तर आमच्या एवढं बोलून मी आभारी आहे. धन्यवाद. केशवसृष्टीचा पुन्हा एकदा आभारी आहे.